हाय, हॅलो, नमस्कार. Welcome to Magic Moment with Shruti's new vlog. तर तुम्हाला इकडे समोर जे दिसत आहे ती प्रक्रिया काय आहे ते मी आता तुम्हाला सांगते. तर सकाळची पूजा आटोपल्यानंतर आम्हाला अर्धा तासाचा एक ब्रेक दिला, त्यात आम्ही फराळ वगैरे केलं आणि नंतर पूजा सुरू झाली. आता मी समोर जे करते आहे ते आहे मंथन. देवांनीही जेव्हा वेळ आली होती तेव्हा सागर मंथन केलं होतं, तसं हे मंथन आहे. हे यज्ञासाठी केलं जाणारं मंथन आहे. नवचंडीचा याग हा खूप मोठी पूजा म्हटली जाते किंवा याला खूप मोठं याग म्हटलं जातं. तर त्यासाठी त्या यज्ञाला पेटवण्याची जी काय अग्नी असते ती आपल्याला या मशीनमधून, मशीन म्हणण्यापेक्षा या यंत्रातून आपल्याला काढायची असते. लाकडी यंत्र असतं आणि दोघं पद्धतीने घासून त्याच्यातून तुम्हाला दिसतोय बारीक बारीक धूर निघतोय. पावसाचं वातावरण असल्यामुळे थोडासा धूर निघायला वेळ लागत होता, बट आम्ही ट्राय करत होतो की जितकं लवकर निघेल तितकं चांगलं आहे. सगळ्यांनी ट्राय केलं. पुढची गंमत जम्मत बघा तुम्ही.
मग वरून ताकद लावून नाही तर माहित होणार. आणि मी लगेच कसं
करा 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 करा, उरायला.
देवानामसादया धियो भगवान अग्निनारायण देवताय नमः.
वरतानी हळूहळू वडा, नंतर स्पीड वाढवा.
ओम
नाही, नाही, चालते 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 ना, फक्त सरळ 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 नाही का?
सरळवर निघा नाही लवकर आहे. चल थोडं पकडा लागेल.
अंतर्जायमान बहुधा विजायते दशयोनिं परिभजन्ति.
कुत्रा कुत्रा.
हळूहळू नंतर.
अम्बिकिं मालिकेन मानयति
हो.
स्पीड लावा.
वाढवा वाढवा.
जरा स्पीड.
हवा हवा. बस, हा, वाढवा वाढवा वाढवा. वड वड वडत राय, वडत राय, वडत राय, वडत राय. हा. कर अजून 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 अजून.
जय बजरंगबली. हा. जय दुर्गा.
वाढवा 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 वाढवा. आला आला आला. गेले तो हवा. हा. आला आला आला. बस, बस, ओढत राहिलं, ओढत राहिलं. आला आला आला. थोडा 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 राहिलं, थोडा राहिलं.
ततो विराजायत विराजो अधिभुर्गः प्रजा ध्रुविमधो
सगळ्यांच्या अथक प्रयत्नांतून शेवटी तो अग्नी निघाला आणि त्यानंतर अग्नी प्रज्वलित झाला. इकडे कापसाचे आणि नारळाचे बारीक बारीक काप केलेले होते आणि त्यावर ते टाकलं जात होतं आणि त्याच्यानंतर अशी हवा घालून त्या गुरूंनी, त्यांची मेथड असेल, त्यांना सवय असेल, त्यामुळे ते बरोबर अग्नी प्रज्वलित करतात. आणि मग अग्नी प्रज्वलित झाल्यानंतर होम पेटवला गेला आणि होम पेटवल्यानंतर मग त्याच्यामध्ये आम्ही 111 अशा प्रकारे 10 आहुती घातल्या, म्हणजे 1100 1100 अशा आहुती त्यात घातल्या गेल्या आणि पुढची पूजा ही प्रत्येक आहुती देऊन करण्यात आली.
जय.
बोला भरसा माता की
जय.
मार्कंडेय पुराणातून ही सप्तशती हा ग्रंथ घेतला गेलेला आहे आणि या सप्तशतीचा आपल्याला आता हवन करायचं आहे. हे हवन करत असताना काही मंत्र एका ओळीचा आहे, काही मंत्र दोन ओळीचे, तर काही मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. स्वाहा.
दिवसभराची पूजा आटोपल्यानंतर आम्ही संध्याकाळी सगळेजण एकत्र जेवायला बसलो आणि मग गमती जमती सुरू झाली.
मैनाबाई, जेवले की नाही? जेवले की नाही?
कसं आहे कालाजाम, कसं आहे? हो, कसं आहे?
एकदम बढिया आणि एकदम टेस्टी.
अरे.
I like it.
आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि असेच नवीन नवीन व्लॉग बघत राहा. तर हा होता डे फर्स्टचा सेकंड पार्ट. उद्या रिलीज होईल डे 2ची पूजा. तोपर्यंत कनेक्ट.